श्रोत्या हो, या व्हिडिओमध्ये तुकाराम बीजला कुंभ राशीच्या जातकांसाठी कोणते शुभ संकेत, कोणत्या भविष्यवाणी ठरणार आहे हे पाहणार आहोत. पण त्याआधी तुकाराम बीजचे महत्त्व, तुकाराम बीज का साजरी करावी, तुकाराम बीज म्हणजे नक्की काय हे पाहणार आहोत. तर नक्कीच हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, नातेवाईकांना अथवा हितचिंतकांना शेअर करावा, ज्याने त्यांना देखील माहितीचा आस्वाद घेता येईल. नक्कीच हा पूर्ण व्हिडिओ पहा. पंढरपूरची वारी न्यारी, अवघे पंढरपूर तयात असे. पंढरपुरामधील वारी अद्भुत आहे. जेव्हा पंढरपुराच्या मातीमध्ये पाय ठेवतो, अवघा पंढरपूर मनामध्ये घर करून बसतो. संत तुकाराम महाराज हे महान संत आपल्या महाराष्ट्राला लाभले. काय हे आपले सुदैव आहे. इसवी सन सोळाशे आठ मध्ये महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात देहूमध्ये संत तुकारामांचा जन्म झाला. वारकरी परंपरेचे घराणे त्यांचे होते. कुटुंब हे श्रीमंत होते. पण म्हणतात ना, काळ वेळ कोणाला चुकत नाही. संत तुकारामांची परिस्थिती ही बदलत गेली. तुकाराम महाराज यांच्यावर कर्ज झालं होतं म्हणून ते गरीब झाले. वयाच्या विसाव्या वर्षी तुकाराम महाराजांना देवाची, विठ्ठलाची ओढी निर्माण झाली व ते पूर्णपणे भक्तिभावाच्या मार्गावर चालू लागले. त्यांनी चार हजार पाचशेहून जास्त प्रमाणात अभंगाची रचना केली, जे आजच्या आपल्या पिढीसाठी डोळ्याचे पारणे फेडण्याकरिता जिवंत आहेत. एक प्रसिद्ध ओवी जी आवर्जून ऐकायलाच पाहिजे म्हणजे आत्मज्ञानी असेल तयाला न लागे मूर्तीची पूजा. ज्याला देवाची, ईश्वराची परिभाषा समजली त्याची साधना सफल झाली. ज्याला भक्तीचं कोडं सुटलं तो आध्यात्मी झाला, आत्मज्ञानी झाला. त्याला कधीही बाह्य मूर्तीची पूजेची गरज नसते असे देखील म्हटले जाते. मूर्ती केवळ माध्यम आहे, आपल्या भावना पोहोचवण्याचे मार्ग आहे. हा फाल्गुन महिन्यात कृष्ण पक्ष द्वितीय तिथीला येतो, त्यामुळे याला बीज असे म्हणतात. हा फाल्गुन महिना कृष्ण पक्ष द्वितीय तिथीला येतो, त्यामुळे याला बीज असे म्हणतात. तुकाराम महाराजांनी इसवी सन सोळाशे एकोणपन्नास मध्ये संजीवन समाधी घेतली. संजीवन समाधी म्हणजे नक्की काय हा प्रश्न पडला असेल तर संजीवन समाधी म्हणजे स्वतःच्या इच्छेने देहाचा त्याग करणे, पण त्यांचा आत्मा नेहमी कायम आनंदी व चिरतरुण राहतो. ईश्वराकडे म्हणजेच आध्यात्मिक जीवन स्वीकारलेले दिव्य पुरुष आपले गृहस्थी जीवन मोह, माया, सांसारिक जीवनाचा त्याग करत व ईश्वराची अंश म्हणून नेहमी आपली उपस्थिती नेहमी आपली उपस्थिती भक्तांना, भाविकांना दर्शन देत असतात. या समाधीपूर्वी तुकाराम महाराजांनी मी आता भगवानाकडे जात आहे असे सांगितले. आपली आपली गाथा नदीत विसर्जित केली. परंतु काय देवाची लीला, जशीच्या तशी गाथा वर आली. लोकांचं म्हणणं होतं साक्षात विठ्ठलाचे दर्शन त्यांना झाले. संजीवन समाधीच्या आधी नदीकाठी कीर्तन केलं व भक्तांचा निरोप घेतला. भगवंतांनी पुष्पक विमान पाठवलं व विठ्ठलाच्या नामात तल्लीन होत संत तुकाराम महाराजांनी अखेरचा निरोप देत आपले जीवन परमात्म्याकडे समर्पित केले. आणि हाच दिवस साजरा करण्यासाठी भाविक वारकरी देहू येथे येतात आणि हाच पवित्र दिवस तुकाराम बीज म्हणून साजरा केला जातो. कुंभ राशीचे जातकांचे वैशिष्ट्य आपण पाहणार आहोत. कुंभ राशीचे जातक हे स्वतंत्र विचाराचे असतात. अनेक पैलूंमधून ते विचार करत असतात. सतत नवीन कल्पनांना ते जागरूक ठेवतात. ते नेहमी मदतीचा हात पुढे करत असतात. तुकाराम बीजला कुंभ राशींवर येणाऱ्या काळात चांगले शुभ संकेत मिळणार आहेत. करिअर व्यवसायाच्या दृष्टीने पाहिले तर कुंभ जातकांना मोठ्या संधी मिळताना दिसून येणार आहेत. कामामध्ये बघितलं बढती दिसत आहे. प्रमोशनच्या संधी देखील आहेत. नवीन प्रोजेक्ट्सवर काम करू शकाल. व्यावसायिकांना नवीन कॉन्ट्रॅक्ट्स, ऑर्डर्समध्ये वाढ होऊ शकते. नवीन योजना आखल्या जातील व एक्झिक्युशन सुद्धा तुम्ही यामध्ये करणार आहात. आर्थिक स्थिती पाहिली तर आर्थिक स्थिती सुधारणार आहे. इन्व्हेस्टमेंट सुद्धा तुम्ही करू शकता, परंतु स्कॅम्सपासून सावध राहा. सेव्हिंग्सवर भर द्या. वायफळ खर्च टाळा. आरोग्य हे सामान्य राहील. थंड गोष्टी खाणे अथवा पिणे टाळावे. सकल आहार करणे फायदेशीर ठरेल. मेडिटेशन करा, ज्याने स्ट्रेस हा कमी होईल. या गोष्टी नियमित केल्या तर आरोग्य आनंदित व शांततेमध्ये व्यतीत होईल. मानसिक स्थिरता प्रदान होईल. भक्तिभावना प्रबळ होण्याकरिता नक्कीच मार्ग सुचतील. या मार्गदर्शनामुळे नक्कीच आयुष्यामध्ये परिवर्तन घडणार आहे.